आज मुरगुड माळात ब गटात मैदान एक लाखात होतं. या मैदानात खोत खोत इंगळे अण्णांची गाडी तीन झाली आणि त्यांचे सुपुत्र आपल्यासोबत आहेत. आणि मैदान आजचं कसं झालं?
आज खरं तर मुरगुडमध्ये जे अंबाबाई यात्रेच्या निमित्तानं मैदान आयोजित करण्यात आलेलं होतं, खरं तर मुरगुडला मैदानासाठी येणारी ही पहिली वेळ होती, पण इतका चांगला अनुभव आला. इथल्या पंच कमिटीचं नियोजन जे होतं ते अतिशय सुंदर होतं. शिस्तबद्ध अशी शर्यत या ठिकाणी पार पडली. कुठेही बॅटरी, लाठीकाठी किंवा मेजॉरिटी झाली नाही. आणि इथं हुई करताना किंवा गाड्या सोडताना जे नियोजन होतं कमिटीचं अतिशय सुंदर होतं. आणि त्याही पेक्षा मला त्यांचं अभिनंदन आणि कौतुक यासाठी वाटतं की त्यांनी ब गटासाठी एक लाख रुपयाचं मैदान ठेवलं आणि खालच्या सुद्धा बैलांना कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा एकदा आम्हा सर्व शर्यत प्रेमींच्या वतीनं, मालक आणि बैलगाडी मालकांच्या वतीनं त्यांचं कौतुकही करतो, अभिनंदनही करतो, वारंवार धन्यवाद देतो आणि त्यांना विनंती करतो की अशा स्पर्धा आपण पुन्हा पुन्हा ठेवाव्यात आणि आम्हाला खरोखर अशा चांगल्या मैदानाला येण्याची संधी त्यांनी द्यावी.
आज आज मैदानाला कुठली कुठली बैल आणलेला तुम्ही?
धन्यवाद. आज आमची घरचीच जोडणं पडत होती, जी नेहमी प्रत्येक मैदानात तुम्हाला दिसते आहे. हरण्या, बुलेट हरण्या आणि सुपरस्टार सोन्या ही इंगळे अण्णांची घरची जोडणं होती. दुर्दैवानं थोडासा खोळंबा झाला म्हणून गाडी तीन झाली, नाही गाडी एकनच होती, पण खूप छान नियोजन.
ठीक आहे. आज पंच कमिटी देखील आपल्यासोबत आहे. आणि आता नियोजन जे तुम्ही काल सांगितलेलं मुलाखतीत त्या हिशोबाने मैदान तुम्ही करून दाखवले, त्याबद्दल काय सांगाल? बैलगाडी मालकाने आणि ड्रायव्हरने तुम्हाला कशी साथ दिली?
नियोजन झाले त्याच्या.
सर्व ड्रायव्हरांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला साथ दिली. आम्ही ज्या नियम अटी घातल्या त्या पूर्ण नियम अटी त्यांनी सर्व पाळल्या आणि आमच्या नियमाने त्यांनी सर्व म्हणजे जे काय आम्ही सांगितलं होतं ते सर्व गाडीवाल्यांनी आमच्याकडून ऐकलं आणि त्यांनी त्या पद्धतीने आमचं पूर्ण तिने पूर्ण म्हणजे नियमाप्रमाणे शर्यत केली. तिने काय आगाऊपणा कोणी काय केलं नाही, बॅटरी वगैरे कोणी काय केली नाही. पूर्ण म्हणजे व्यवस्थित ज्या मैदान एकदम रास्ताने चांगलं पार पडलं. गाडीवानांचं सहकार्य महत्वाचं होतं. मागच्या महिन्याला जे आम्हाला गालबोट लागला होता ते गाडीवानाच्या चुकीमुळे लागला होता. यावेळी सर्व गाडीवानांनी आम्हाला सहकार्य करून चांगल्या पद्धतीने मैदान पार पाडायला मदत केली.
ठीक आहे. तर यावर्षी यात्रेचं मैदान माहिती तुम्ही मोठ्या मोठ्या बक्षिसाचं मैदान घेतलेलं ब गटाचं, पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला काय नियोजन असणार आहे? मग
याच्याही पेक्षा मोठं मैदान आम्ही अ गट, ब गट आणि एक नवतर जनरल असं आम्ही तिन्ही गट ठेवणार, पण याच्यापेक्षा मोठं मैदान घेणार. तुमच्या सर्वांचा पाठिंबा आणि आशीर्वाद राहिला तर चांगलं होईल. सर्व गाडीवानांनी, बैलगाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावे.
तर मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने मुरगुडचं मैदान आजचं झालंय आणि मागच्या वर्षी ज्या काही चुका झालेल्या त्याच्याबद्दल पंच कमिटीने आपल्याला पहिलाच मुलाखतीत सांगितलेलं की आम्ही या चुका सुधारणार आहे आणि हे पंच कमिटीनं करून दाखवले. आणि मित्रांनो, बोलणं आणि ते साध्य सिद्ध करून दाखवणं हे खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये खूप मोठी मेहनत लागते आणि पंच कमिटीचा आणि गावकरी लोकांचा, मुरगुडच्या सगळ्या ग्रामस्थांचा यासाठी सगळ्यात मोठं मोलाचं सहकार्य लाभलं. त्यानंतर पोलीस प्रशासन देखील होतं आणि हे मैदान प्रशासनाच्या नियमानुसार अतिशय सुंदर पद्धतीने मैदान झाले. आणि याचे सगळे व्हिडिओ, ड्रोन शुटिंग म्हणा की किंवा इतर जे मुलाखती वगैरे जे आहेत नंबर झालेल्या बैलांचे, ते लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवरती सगळ्यांच्या येणार आहेत. N D fans club N D भाऊचं आणि या मैदानाची व्हिडिओ.